अमित राज ठाकरे व अभिजीत पाटील यांच्या भेटीने पंढरीत खळबळ. VN Marathi प्रतिनिधी सिद्धी पोळ, पंढरपूर. मनसे युवा नेते अमित ठाकरे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या भेटीवर आले असता शासकीय विश्रामगृह पंढरपूर येथे विठ्ठल सहकारी कारखान्याचे चेअरमन अभिजीत आबा पाटील यांनी त्यांची भेट घेऊन सुमारे एक तासभर चर्चा केली. पण चर्चा व भेट नेमकी कोणत्या कारणासाठी व नेमके कोणती चर्चा झाली हे मात्र समजू शकले नाही. परंतु या दोघांच्या भेटीने या मतदारसंघामध्ये विविध चर्चेला उधाण आले आहे. दिलीप धोत्रे हे मनसेचे नेते असले तरी अभिजीत पाटील यांच्याशी त्यांचा दोस्ताना सर्वांनाच माहीत आहे. पण मनसेने सर्वांच्या आधी दिलीप धोत्रे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. आता अभिजीत पाटील आपापली भूमिका जाहीर करत नसले तरी येत्या विधानसभेला नेमके चित्र काय असेल हे गुलदस्ता आहे. पण पंढरीतील राजकीय जाणकार आणि अनेक तर्कवितर्क लढवत आहेत. त्याच मंत्री तानाजी सावंत यांच्याशी दिलीप धोत्रे यांचे संबंध अतिशय चांगले असल्याकारणाने दिलीप धोत्रे यांचा प्रचार सर्वांच्या पुढे जात आहे. अजून विधानसभेची तारीख जाहीर झाली नसली तरी मनसेचा प्रचारात आघाडी घेऊन प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहेत.